दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संस्था अकॅडमीच्या वतीने घेण्यात आलेल्या भारत सरकार मान्यता प्राप्त वृत्तपत्र किंवा पदविका अभ्यासक्रमाचे अध्ययन करून प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेल्या साहिल महाराष्ट्रातील बोदवड जळगाव येथील आदिवासी शोषित पीडितांना मदत करून त्यांचे प्रश्न मांडणारे धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते आणि नुकतेच वृत्तपत्र विद्या पदविका प्राप्त झालेले अंकेश राजेंद्र अग्रवाल यांचा दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संस्थेचे संस्थापक डॉक्टर महेंद्र देशपांडे आणि अध्यक्ष कृतिका संदीप मराठे यांच्या वतीने सन्मानपूर्वक प्रमाणपत्र देऊन सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्याप्रसंगी महाराष्ट्रासह इतर राज्यातून दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संस्था अकॅडमीच्या वतीने परीक्षा देऊन उत्तीर्ण झालेल्या पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पद्मश्री जयरामजी पवार, माजी निवृत्ती न्यायाधीश दीपकजी ढोलकिया, रामाचार्य गणू महाराज दीक्षित तसेच बी वाय के महाविद्यालयाचे प्रिन्सिपल लीना भट यांच्यासह सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर आणि पुरस्कार्थी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी डॉक्टर महेंद्र देशपांडे, राष्ट्रीय अध्यक्ष, बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ. बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या वतीने आज शिक्षक दिनानिमित्त राष्ट्रीय शिक्षक गौरव पुरस्कार समारंभ व कार्यदर्पण पुरस्कार समारंभ या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. पूर्ण महाराष्ट्रातून व महाराष्ट्राच्या बाहेरून अनेक राज्यांमधले, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश या राज्यांमधून पुरस्कारार्थी आले होते आणि नाशिकच्या रोटरी क्लब हॉलमध्ये अतिशय उत्साहात हा आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा राष्ट्रीय पुरस्कार समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाला खास आजच्या प्रमुख पाहुणे म्हणून पद्मश्री जयरामजी पवार सर आलेले होते. त्याचप्रमाणे माजी न्याय निवृत्त न्यायाधीश दीपकजी ढोलकिया होते. त्याचप्रमाणे आमचे गणू काका दीक्षित, गणू महाराज दीक्षित रामाचार्य हे या कार्यक्रमाला प्रमुख होते. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमामध्ये आर वाय के कॉलेजच्या, बी वाय के कॉलेजच्या प्रिन्सिपॉल लीना भट मॅडमसुद्धा उपस्थित होत्या. आणि आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या वेग शिक्षकांना आम्ही शिक्षक कार्यदर्पण शिक्षण गौरव पुरस्कार दिला. त्याचप्रमाणे विविध क्षेत्रात ज्यांनी उल्लेखनीय कार्य केलं होतं अशा शिक्षक अशा लोकांसाठी आम्ही दर्पण कार्यगौरव पुरस्काराने त्यांचा सन्मान केलेला आहे. आणि हा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाल्याबद्दल मी सर्व पुरस्कार्थींचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करतो.
पत्रकार बाळशास्त्री जांभेकर संस्थेच्या वतीनं आयोजित या पत्रकार पदविका कोर्सच्या पदवीदान समारंभाला उपस्थित राहिलो. संबंध महाराष्ट्रभरामधनं जवळपास एक चाळीस पंचेचाळीस विद्यार्थ्यांना या ठिकाणी आज ही पदवी जाहीर झाली आणि त्यापैकी पस्तीस जणांनी प्रत्यक्ष ती पदवी स्वीकारली. हा कोर्स संचलित करणाऱ्या माझ्या गेल्या अनेक वर्षांच्या स्नेही कृतिका देशपांडे मराठे यांनी या अभ्यासक्रमामध्ये मोठं वैविध्य ठेवलं आहे आणि सबंध महाराष्ट्रभरामधनं त्यांच्या या अभ्यासक्रमाला खूप मोठा प्रतिसाद लाभतो. जवळपास एक्केचाळीसाव्या बॅचचा हा आजचा पदवी प्रदान समारंभ नाशिकमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. मी या सर्व पत्रकार मित्रमैत्रिणींना अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. आपण आता खऱ्या अर्थानं पत्रकारितेच्या आपल्या करिअरला सुरुवात करू शकाल. आपल्याला खूप मनापासून शुभेच्छा.
One minute role. नमस्कार, माझं नाव अंकेश राजेंद्र अग्रवाल, बोदवड, जळगाव जिल्हा. मी बा दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यामध्ये पत्रकार पदवी पूर्ण केले. त्याच्यामध्ये मला कृतिका मॅडम यांचं सहकार्य लाभलं. त्यामुळे आपल्या ज्या समाजात वावरत असताना भरपूर गोष्टी घडतात, त्या सगळ्या व्यवस्थित सांगितलेल्या गेल्या आहेत आणि आपण समाजाला न्याय द्यायचं काम करू शकतो पत्रकाराच्या माध्यमातून. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हटला गेलेला आहे भारतीय संविधानामध्ये. त्याच्यामुळे आपण पत्रकार म्हणून चांगलं काम करू शकतो. धन्यवाद.